पोलीस व्हायचं. काय व्हायचंय का तुला? डॉक्टर व्हायचंय.
कुटुंबापासून त्रासलेल्या मायलेकींना मायेचा आधार, पिंपळगाव पोलिसांचे सामाजिक संदेश देणारे कार्य. पोलीस जेव्हा विचारतात तुम्हाला काय व्हायचंय, तेव्हा या कुटुंबापासून दुरावलेल्या मुली म्हणतात डॉक्टर आणि पोलीस. डोळ्यात पाणी येणारा क्षण पिंपळगाव पोलिसांनी अनुभवला. पाहुयात सविस्तर घटना. पोलिसांकडून वाईट अनुभव येतात तेव्हा खूप जोराने बोलतो आपण, पण त्यांच्याकडून चांगले अनुभव येतात त्यावेळीही बोलले पाहिजे. पोलीस म्हटले की खाकी वर्दीतील तापट स्वभावाचा, कडक शब्दात बोलणारा, हेकेखोर, असंवेदनशील व्यक्ती अशीच प्रतिमा सर्वसामान्यांच्या मनात असते. त्यामुळे अनेक जण पोलिसांपुढे जाण्यास घाबरतात. पोलीस म्हटले की इतका धाक हवाच. पोलिसांना कर्तव्यासाठी वेळप्रसंगी थोडे कठोर व्हावे लागते. असे असले तरी या वर्दीतही मनुष्य असतो, त्यालाही मन, भावना असतात. ड्युटीसाठी कठोर बनलेला हा वर्दीतील माणूस वेळप्रसंगी मनाने तितकाच मृदू होतो. अशाच खाकी वर्दीत दडलेल्या कोमल हृदयाच्या पिंपळगाव पोलिसाने आपल्या पती आणि माहेरच्या व्यक्तींकडून त्रासलेल्या दोन चिमुकल्या आणि एका मातेला मायेचा आधार देत वर्दीतील माणुसकीची ओळख करून दिली आहे. 2 महिन्यांपासून सदर महिला दोन मुलींना घेऊन भटकंती करत आहे. जवळ थोडेफार पैसे होते तोपर्यंत आपला व आपल्या मुलींचा उदरनिर्वाह केला. मात्र गेल्या 2 दिवसांपासून या मुली पिंपळगाव बसवंत शहरात बेवारसपणे फिरत होत्या. त्यानंतर सदर मुलींना सामाजिक कार्यकर्ते दत्तू झनकर व त्यांच्या मित्रांनी पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी वर्दीतील माणुसकी या नात्याने त्या मायलेकींना मायेचा आधार देत जेवण पाणी दिले. या दरम्यान मुलींना शाळेत जाल का, तेव्हा मोठ्या उंच स्वरात मुली हो म्हणाल्या आणि डॉक्टर आणि पोलीस आम्हाला व्हायचंय असं म्हटल्यावर अक्षरशः डोळ्यात पाणी आलं, अशी भावना त्यावेळी निर्माण झाली असे पोलिसांनी सांगितले. या दरम्यान पोलिसांनी येवला येथील सैंग ऋषी वृद्ध अनाथाश्रमात संपर्क साधून आई व त्या दोन चिमुकलींना त्यांच्या स्वाधीन केले. यावेळी मोठ्या आनंदात त्या तिघीही त्या आश्रमात गेल्या.
होतात आणि काय कॉल म्हणून काय आलात?
नमस्कार, मी नवनाथ जऱ्हाड, सैंग ऋषी वृद्धाश्रम, लौकी शिरस, तालुका येवला. आज मला पिंपळगाव बसवंत या पोलीस स्टेशनचे आमचे मित्र
खैरनार.
खैरनार दादा यांचा फोन आला का तिवारी साहेबांनी आपल्याला एक कामगिरी दिली आणि ती कामगिरी आपल्याला जबाबदारीनं पार पाडायची आहे. ती कामगिरी अशी आहे का या पोलीस स्टेशनच्या शेजारी दत्त मंदिर आहे आणि त्या दत्त मंदिरात आपल्यासमोर असलेले ही एक अनाथ निराधार महिला आहे आणि तिच्या ह्या दोन लहान लहान मुली आहे. हे बेसहारा अवस्थेत इथं असल्यामुळे यांना आधाराची नितांत गरज आहे आणि आपण या लौकी शिरसगाव या ठिकाणी करत असलेल्या अनाथ निराधार वयोवृद्ध यांचे संगोपन यांना पण त्या ठिकाणी घेऊन जाऊन आणि यांना आधार द्यावा. मी लगेचच कुठलाही विचार न करता आपली गाडी घेऊन इथं आलो आहे आणि इथली परिस्थिती बघितली तर खूप वाईट अशी आणि ह्या खरंच दोन्ही पण एक देवीचा अवतार आहे, एक लक्ष्मी आणि एक रेणुका. खरोखरच यांना मुली खूप सुंदर आणि हुशार आहे. त्यांना विचारलं तुम्हाला काय करायचं आहे, तर ते म्हणता उच्च शिक्षित होऊन आम्हाला डॉक्टर बनायचं आहे आम्हाला. तर आज फक्त या मुलींना मदतीची गरज असून ह्या खरोखरच भविष्यात काहीतरी करून दाखवतील. आणि मी आपणा सर्वांना आव्हान करतो का आपल्याकडे कोणी गरीब गरजू निराधार वयोवृद्ध आढळल्यास निसंकोचपणे मला फोन करा आणि आपल्याकडे आल्यापासून अंत्यविधीपर्यंत सगळं सेवा शुश्रूषा मोफत केल्या जाते. त्याच्यासाठी माझा नंबर आहे 9822235956. परत नंबर सांगतोय, 9822235956. या नंबरवर कॉल करून कोणीही गरीब गरजू निराधार आढळल्यास आम्हाला संपर्क करून आपला एक मदतीचा हात पुढे आणावा हीच विनंती. धन्यवाद.